बघा आदरणीय दादा हे मोठे नेते त्यामुळे त्यांना आव्हान नाही त्यांना आवाहन जरूर करेल दादांनी आग्रही भूमिका घ्यावी ठाम भूमिका घ्यावी कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी संसदेमध्ये असतो तेव्हा सुद्धा आम्ही हजारो लाखो कोटींचे फक्त आकडे ऐकत असतो ग्राउंड रियालिटी काय आहे तर मी मान्य देवेंद्रजींना एवढीच विनंती करेल की उघडे उघडा डोळे आणि बघा नीट कारण राज्यातलं सरकार हे एक फुल दोन डाउटफुलचं सरकार आहे आपला एक नेता दाखवा त्यांनी दिल्लीच्या सरकारला डोळे दाखवून सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तुम्हाला निर्यातबंदी उठवावी लागेल मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे आमच्या प्रत्येकाच्या मनात आहेत आणि त्यासाठी कोणीतरी निमंत्रण देऊन त्याच्यावर जर मालकी हक्क सांगत असेल तर तो जनतेलाही आवडत नाही जे बिबट प्रमाण क्षेत्रात थ्री फेज लाईट आहे त्याविषयी बोलाना दूध दराविषयी बोला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोला ना याविषयी जर तुम्हाला बोलायचं नसेल तर या देशातली जनता महाराष्ट्रातली जनता तुम्हाला नाकारल्याशिवाय राहणार शेतकरी आक्रोश मोर्चा तिसरा दिवस आहे आणि आज हा मोर्चा बारामतीत जातोय कसं बघता याच्याकडे आज काही दादांना बारामतीत जाऊन आवाहन करणार का शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्यासंदर्भात काही बघा आदरणीय दादा हे मोठे नेते त्यामुळे त्यांना आव्हान नाही त्यांना आवाहन जरूर करेल की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत आणि केंद्रातलं जे भारतीय जनता पक्षाचं सरकार या जनता पक्षाच्या सरकारला जाग आणण्यासाठी दादांनी आग्रही भूमिका घ्यावी ठाम भूमिका घ्यावी कांद्याची निर्यातबंदी तात्काळ उठवावी महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत जे निर्णय आहेत दुधाला सरसकट अनुदान देण्याचं असेल बिबट बिबटप्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट देण्याचं असेल यासाठी आदरणीय दादांनी आग्रही आणि ठोस शेतकरी हिताची भूमिका घ्यावी या पद्धतीची कळकळीची विनंती ही नक्कीच दादांना देवेंद्र फडणवीस यांनी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात सगळ्यात जास्त झालेली आहे असा दावा केलेला आहे याचा कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की खरंच परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आणि याचा थेट जो इफेक्ट आहे तो सामान्यांना झाला आणि फायदा झालाय भ्रष्ट जुमला पार्टीची ही नेहमीची नीती आहे मोठमोठे फक्त आकडे फेकायचे मी आणि ताई जेव्हा संसदेमध्ये असतो तेव्हा सुद्धा आम्ही हजारो लाखो कोटींचे फक्त आकडे ऐकत असतो पण जेव्हा वस्तुस्थिती येते तेव्हा मात्र लाखो कोटींची फक्त उद्योगपतींची कर्जमाफ होतात सर्वसामान्य शेतकऱ्यांना सर्वसामान्य तरुणांच्या तोंडाला पानं पुसली जातात त्यामुळे माननीय देवेंद्रजी याच भ्रष्ट जमला पार्टीच्या नीतीनुसार मोठमोठे आकडे फक्त फेकतात ग्राउंड रियालिटी काय आहे तर मी मान्य देवेंद्रजींना एवढीच विनंती करेल की उघडे उघडा डोळे आणि बघा दोघेही संसदरत्न आहात मात्र तरी सुद्धा तीन सर तीन पक्षाचं सरकार असलं तरी तुम्हाला ही लढाई जी आहे ती रस्त्यावर उतरायची वेळ येते कारण राज्यातलं सरकार हे एक पूल दोन डाउटफुलचं सरकार आहे आणि एक पूल दोन डाउटफुल असल्यामुळे याच्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आहे आज बावीस दिवस कांद्याची निर्यात बंदी महाराष्ट्रातला मला एक नेता या एक फुल दोन डाऊटफुल सरकारमधला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्ली सरकारला डोळे दाखवून सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तुम्हाला निर्यात बंदी उठवावी लागेल हे सांगणारा एवढ्या मोठ्या तुम्ही म्हणता त्या ट्रिपल इंजिन आणि एक पूल दोन डाउट सरकारमध्ये जर एकही मंत्री या पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवू शकत नसेल तर महा पॉलिसी पॅरालिसिस नाही तर दुसरं काय काय नेमकं याच्यामध्ये काय हा जो वानवळा तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघताय मागच्या काळात जेव्हा सत्ता संघर्ष झाला आणि भ्रष्ट जुमला पार्टीनं वेगवेगळ्या पक्षांच्या संदर्भामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्यानंतर सत्तेचा उन्माद दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी जेसीबी मधून कुठं फुलांची उधळण होते कुठं गुलालाची उधळण होते पण जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तुम्ही ठिकठिकाणी बघताय ही जी संस्कृती त्या पद्धतीने हा वानवळा देऊन माता भगिनी याचा याच्यामध्ये गाजर देखील आहे नेमकं काय नाही हे तर नाही नेमकं प्रतीक आहे भ्रष्ट जुमला पार्टीचं जे सातत्यानं महाराष्ट्राच्या हातात येत आहे अनेक महाविकास आघाडीतल्या नेत्यांना अयोध्य मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे आमच्या प्रत्येकाच्या मनात आहेत आणि त्यासाठी कोणीतरी निमंत्रण देऊन त्याच्यावर जर मालकी हक्क सांगत असेल तर तो जनतेलाही आवडत नाही रामाचं नाव हे मनातही घेतलं तरी चालेल आणि अयोध्येत जाऊन घेतलं तरी चालेल पण याचा जर मक्ता कोणी घेत असेल तर मला वाटतं ही जी संपूर्ण देशातली जनता आहे ही जनता हे बाकीचे प्रश्न हे बघा भ्रष्ट जुमला पार्टीचा हा नेहमीचा विषय आहे की प्रत्येक वेळी विषयांतर करावं आणि या विषयांतराकडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा नेहमीचा प्रयत्न आहे पण म्हणूनच आम्ही म्हणतो तुम्ही मुद्द्याचं बोला तुम्ही कांदा निर्यात बंदी विषयी बोला ना इतर जे बिबटप्रण क्षेत्रात थ्री फेज लाईट आहे त्याविषयी बोला ना दूध दराविषयी बोला ना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोला ना या विषय जर तुम्हाला बोलायचं नसेल तर या देशातली जनता महाराष्ट्रातली जनता तुम्हाला नाकारल्याशिवाय राहणार नाही निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवली जाते महानगरपालिकेच्या संजय परिषदेच्या निवडणुकाही होत नाही पुढे ढकलायच्या म्हणजे अजून किती ढकलायच्या जवळपास चार ते पाच वर्ष या निवडणुका पुढे ढकलताहेत आणि मागे जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा निर्माण झाला त्यानंतर एका ज्येष्ठ समाजाकारणात सक्रिय असलेल्या व्यक्तीने ही भावना व्यक्त केली की या निवडणुकाच होत नाही त्यामुळे एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांवरच एक गदा आलेली आहे आणि त्यामुळे जे पालकमंत्री आहेत ते मालकमंत्री झालेले आहेत जशी शेतकरी आक्रोश यात्रा चालू आहे तशी दोन काही दिवसांमध्ये जरांगी पाटलांची मराठा आक्रोश यात्रा निघणार आहे काय आहे नाही ही आता अजून वीस दिवस आहेत आणि त्यानंतर तान काय भूमिका सरकार घेतं सरकारने प्रत्येक वेळी आश्वासन दिलं काय भूमिका घेतं ते पाहणं महत्वाचं आक्रोश मोर्चाच्या पहिल्याच दिवसांपासून भाजपकडनं सातत्याने टीका होती बावनकुळेंनी यात्रेवर टीका केली मोर्चावर टीका केली आणि आता अनिल पाटील ते तुमच्या अभिनयावर हो येत आहेत नाही अभिनयावर टीका करणं महत्वाचं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी मोर्चा निघतो त्याच्या विरोधात बोलतात मी माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो की आपण या भ्रष्ट जुमला पार्टीचा शेतकरी विरोधी चेहरा हा जनतेसमोर आणलेला आहे म्हणजे आपण या पक्षाचे प्रदेशाध्यक्षात आपण आपल्या केंद्रातल्या सरकारला का सांगू शकत नाही की आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताशी तुमचं काहीच देणं घेणं नाहीये आणि माननीय मंत्री महोदय जे कोणी अभिनयाविषयी बोलतात त्यांना मी एवढंच सांगू शकतो अभिनय ही माझी वैयक्तिक बाबीने अभिनय करतो तो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो ज्या छत्रपतींनी या महाराष्ट्राच्या मातीत निष्ठा काय असते ही गोष्ट सांगितली त्यांचं इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो माननीय मंत्री महोदयांनी हेच तत्व आपण पाळतो आहोत का याचं जर अंतर्मुखून विचार केला तर जास्त चांगलं राहील